नमस्कार, मी साक्षी खांडगे. आपण बघत आहात Police Time News 24x7. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आदिवासी संघटना सर्व तुम्ही एकत्र झालात आणि विचार विनिमय संवाद मेळावा तुमचा आज या ठिकाणी पार पडलेला आहे. काय सांगाल सविस्तर या संदर्भामध्ये?
नमस्कार, जय आदिवासी. आज फक्त 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस कसा साजरा करायचा आणि कोणत्या ठिकाणी साजरा करायचा याबद्दल चर्चा झाली. आणि सध्या पाचवी, आठवी आणि 11वी एक आदिवासी वसतिगृह आहेत, ते शाळा आहेत, त्या ठिकाणी जे काही प्रवेश आहे ती पालकांना ठिकठिकाणी फिरावं लागतं. आणि या शासनाचा एक नियम असा आहे की जी गावची शाळा असेल तर ती गावचे जे काही गावं जोडले असतील त्याच गावाच्या लोकांना फॉर्म दिले जातात. मग जी गाव जे एखाद्या कोणत्या शाळेला जोडले नाही त्या गावच्या पालकांनी करायचं काय, हा एक मेन विषय होता. आणि ह्या 1-2 तासाच्या चर्चेमध्ये असा विषय निघाला की जे प्रकल्प अधिकारी आहेत सिंग साहेब, ते 7-8 दिवसापासून नाही, आता आलेत, परंतु ते पदवीधरचं काही इलेक्शन आहे त्या याच्यामध्ये ते वेगळं म्हणजे संपर्क होऊ नाही राहिला. तर त्याच्यामुळे 2-4 दिवसात पालक, विद्यार्थी आणि संघटना हे त्या ठिकाणी आम्ही चर्चा करणार आहोत.
कळवणचे प्रांत पुलकित सिंह यांचा कुठेतरी आदिवासी नागरिकांकडे दुर्लक्ष होत आहे, कुठेतरी नागरिकांची हेळसांड होताना दिसून येत आहे. कारण अनेक या ठिकाणी शासकीय ज्या आश्रमशाळा आहेत, लाईनीमध्ये पालकांना उभे राहावं लागतं ॲडमिशनसाठी आणि तोही ॲडमिशन त्यांना मिळत नाही, कधी कधी परत जावं लागतं आहे. मोठी निराशा पालकांमध्ये आहे. काय बोलणार?
हाच विषय आहे प्रवेशाचाच खरं, पण परंतु आम्ही त्या पुलंकित साहेबांना दोष देणार नाही. त्याचं कारण असं आहे ते आता नवीन झालेले आहेत आणि त्यांना या शाळेबाबतीत काही अनुभव नाही, पण दोष त्यांचा नाही, तिथलं जे प्रशासन आहे, तिथले जे अधिकारी आहेत हे त्यांना व्यवस्थित गाईड करत नाही असा आमचा आरोप आहे. त्याचं कारण असं आहे की साहेबांना जी असते का हा सुद्धा साहेबांना विषय माहिती आहे. मग ही त्या तिथल्या प्रशासनामध्ये जे पूर्वी काम करतात त्या लोकांनी साहेबांना व्यवस्थित सांगितलं गेलं पाहिजे. आणि म्हणून ज्यापर्यंत संघटना आणि पालक साहेबांची चर्चा होत नाही तेव्हा चर्चा होत नाही तोपर्यंत साहेबांना त्याबद्दल कल्पना येणार नाही. आणि तोच विषय आहे की आम्हाला एकदा साहेबांची फेस टू फेस आम्हाला या विषयावर आम्ही चर्चा करणार आहोत. आणि जास्ती म्हणजे जे काही राहिलेले पालक किंवा विद्यार्थी आहेत त्यांना कसा न्याय मिळेल आमचा प्रमुख आता विषय राहणार आहे.
मध्ये गेल्यानंतर कुठल्याही प्रकारची चांगली वागणूक त्या ठिकाणी आदिवासी समाजातल्या कार्यकर्त्यांना, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिली जात नाही, याची खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी आहे. आम्ही वरिष्ठ कार्यालय याविषयी कळवलेलं आहे आणि त्याच्यावर जर निर्णय लागला नाही तर आम्ही नक्कीच उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहोत.
कळवणच्या
PO साहेबांनी आम्ही त्यांना माहिती दिल्या दिल्या त्यांनी पत्र काढलं होतं. प्रादेशिक परिवहन महामंडळ म्हणजे RTO Malegaon, त्यानंतर काढलं होतं आणि यशवंत शिंदे साहेब यांना पत्र काढलं होतं. पण त्या पत्रकाला कुठल्याही प्रकारचा निर्णय त्याच्यावरती झाला नाही आणि त्याच्यावर कुठली ॲक्शन झाली नाही. मला तरी वाटतं की काही आर्थिक देवाणघेवाण ह्या गाडीवाल्यांची त्यांच्याशी असू शकते, त्याच्यामुळे बालमजुरी थांबू शकत नाही आणि आदिवासी समाजातलं जे शिक्षण व्यवस्था आहे त्याच्यावर पूर्णपणे गदा आणण्याचं काम स्थानिक प्रशासन करत आहे, असा आमचा थेट आरोप त्या ठिकाणी आहे.
हे काय घेणार आहात?
आम्ही तुम्हाला मगाशी सांगितलं की वरिष्ठ कार्यालयात आम्ही जाऊन आलो, परवाच्या दिवशी मंत्रालयात पण जाऊन आलो. संबंधित जे काही मंत्री आहे त्यांच्याशी आम्ही याविषयी चर्चा केलेली आहे. लवकरच जर समजा याच्यावर तोडगा निघाला नाही तर तुम्हाला सांगतो, पूर्ण कळवण तालुक्यामध्ये आपण याच्यावरती आंदोलन करणार आहोत.